माजलगाव नगर परिषद निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापलेले आहे. थंडीचा जोर जरी वाढत असला तरी मात्र राजकीय वातावरण सध्या माजलगाव शहरामध्ये चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, भाजप असेल, ह्याचबरोबर शिंदेची शिवसेना असेल, उद्धव ठाकरेची शिवसेना असेल, पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. माजलगाव नगर परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते ओबीसी महिलेसाठी सुटलेलं आहे. याचबरोबर ह्या ठिकाणी आता जातनिहान मतदानाचा विचार करून शरद पवार गट व अजित पवार गटाच्या नेत्यांनी मुस्लिम ओबीसी चेहऱ्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कदाचित ह्या माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम मताचं विभाजन होऊन ह्याचा फायदा जो आहे तो नेमका कुणाला होऊ शकतोय ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, माजलगाव शहरात एकूण तेरा प्रभाग आहेत. या तेरा प्रभागातून सव्वीस नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. ह्याचबरोबर ह्या निवडणुकीमध्ये शरद पवार गट जो आहे तो राष्ट्रवादी, भाजप, अजित पवार गट, राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे, शिवसेना शिंदे व ठाकरे शिवसेना असे पक्ष या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर ह्या ठिकाणी पंचरंगीत लढत जी आहे ती ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. ह्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदाची तुतारी जी आहे त्या चिन्हावर महरीन शिपा बिलाल चाऊस यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या सहाल चाऊस यांच्या सुनबाई आहेत. तर भाजपकडून कमळ चिन्हावर डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर अजित पवार गटाकडून जर पाहिलं तर मेहरुनबी खलील पटेल आत्तार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून जर पाहिलं तर धनुष्यबाण चिन्हावर माजी नगरसेवक राधा तुकाराम येवले यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मशाल चिन्हावर सोनाली गोपाल पैंजणे यांना ह्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. अशी ह्या घटक जे पक्ष आहेत महायुती आणि महाविकास आघाडीतील त्यांनी अशा पद्धतीने आपले उमेदवार ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभा केलेले आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर शहरातील मुस्लिम मतदारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास ह्या ठिकाणी जर पाहिलं तर पंधरा हजार सहाशे चौदा मतदार जे आहेत ते मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळे प्रकाश सोळंके, मोहन जगताप यांनी आपल्या पक्षाकडून मुस्लिम ओबीसी चेहऱ्यासाठी ही उमेदवारी दिलेली आहे. परंतु ह्या दोन्ही घटक पक्षाने मुस्लिम चेहरे समोर आणल्यामुळे पंधरा हजार सहाशे जो मुस्लिम समाज जो आहे तो दोन्ही घटक पक्षा पक्षाकडे डिवाइड होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित ह्या निवडणुकीमध्ये सहाल चाऊस यांचं पारडं जे आहे ते मुस्लिम मताचा जर राजकीय विचार केला तर त्यांचं जड राहू शकतंय, कारण मुस्लिम समाज जो आहे तो सहाल चाऊस यांना मानणारा समाज आहे. गत नगर परिषद निवडणुकीमध्ये सहाल चाऊस यांच्या ताब्यामध्ये ही नगर परिषद होती, परंतु काही भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये त्यांना अडकून या ठिकाणी माजी आमदार प्रकाश सोळंके यांनी काही सदस्य फोडून त्या ठिकाणी आपला नगरसेवक जो आहे तो ठरवला होता. परंतु आता ह्या निवडणुकीमध्ये सहाल चाऊस यांचं मुस्लिम मतदारामुळे पारडं जड राहू शकतं असं देखील बोललं जात असलं तरी दुसरीकडे मा मंत्री पंकजा मुंडे यांनी संयमाची भूमिका घेऊन मुस्लिम मताचं विभाजन होत असताना आपल्याकडे हिंदू मत जे आहेत ते कशा पद्धतीने येतील ह्याचा विचार करून त्यांनी संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना भाजपच्या कमळ चिन्हाकडून उमेदवारी दिलेली आहे. भाजपच्या कमळ चिन्हाकडून डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना उमेदवारी दिल्यामुळे हिंदू मतदान जे आहे ते कदाचित भाजपच्या पारड्यामध्ये अधिक जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण हिंदू मताचा विचार केला तर ह्यामध्ये प्रामुख्याने ओबीसी मतदार देखील खूप मोठ्या प्रमाणावर येऊ शकतोय. जैन, मारवाडी ह्यासह इतर समाजाचं जे मतदान आहे ते जास्तीत जास्त भाजपकडे वळवलं जाईल असं देखील बोललं जात आहे. त्या अनुषंगानेच आता माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी शेवटच्या क्षणी माजलगाव नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर केली असल्याचं देखील बोललं जात आहे. याचबरोबर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना विजय करण्यासाठी पंकजा मुंडे देखील ह्या निवडणुकीमध्ये जातीने लक्ष घालणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांचं देखील पारडं अधिक भक्कमपणे ह्या निवडणुकीमध्ये राहणार आहे. कारण त्यांचे वडील जे आहेत ते कधी काळी शिवसेनेचे तालुका अध्यक्षपद त्यांनी सांभाळलेलं आहे, त्यामुळे त्यांना माजलगाव शहरामध्ये हिंदू मतदार देखील मानणार आहे. याचबरोबर ते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांचे विश्वासू कार्यकर्ते असल्याचं देखील बोललं जात आहे आणि माजलगाव शहरामध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क असल्यामुळे कदाचित त्यांच्या बाजूने ओबीसी, मराठा, मारवाडी, जैन, तेली यासह इतर मतदार जे आहेत ते त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतात असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित जर पाहिलं तर शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल आणि भाजपचा जर विचार केला तर ज्ञानेश्वर मेंढके यांचं देखील पारडं जे आहे ते ह्या तीनही नेत्याच्या तोडीस तोड राहू शकतं असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर शिंदे गटाकडून राधा तुकाराम येवले ह्या नगराध्यक्ष पदासाठी देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्याचबरोबर तुकारामजी येवले यांना मानणारा वर्ग आहे, त्या सदस्यपदी गेल्या निवडणुकीमध्ये विजय झालेले आहेत, त्यामुळे ते त्यांना देखील कमी लेखून चालणार नाही. त्यांच्या बाजूने देखील सर्वच समाज जो आहे तो चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतोय असं देखील सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर उद्धव ठाकरे गटाकडून पैंजणे पैंजणे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. पैंजणेंचा जरी प्रभाव कमी असला तरी मात्र त्यांनी गेल्या काही महिन्यापासून माजलगाव शहरामध्ये आपला जी ठसा आहे तो उमटवण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचं काम केल्यामुळे त्यांच्या बाजूनेही मतदार जो आहे तो काही प्रमाणामध्ये राहू शकतोय. परंतु खरी जर रेस पाहिली तर ही जी रेस आहे ती अजित पवार गट, शरद पवार गट आणि भाजपमध्येच असणार असल्याचं देखील बोललं जात आहे. माजलगाव नगर परिषदेचा जर जातीनिहान आकड्याचा विचार करूनच अजित पवार गटाकडून मुस्लिम ओबीसी चेहऱ्याला पुढे केलेला आहे. अजित पवार गटाकडून प्रकाश सोळंके यांनी हा मुस्लिम चेहरा जो आहे तो पुढे केल्यानंतर शरद पवार गटाचे नेते असलेले मोहन जगताप यांनी आपल्याला आपल्या साथीला बाबुराव पोटभरे ह्याचबरोबर सहाल चाऊस यांना घेऊन त्यांनी देखील ह्या निवडणुकीमध्ये ओबीसी अध्यक्षपदासाठी मुस्लिम चेहरा जो आहे तो समोर आणलेला आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये आता जातीय समीकरण अधिक चालणार असल्याचं देखील बोललं जात आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जाती समीकरणावर लोकसभेपासून तर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत सर्वच निवडणुका ज्या आहेत त्या जातीच्या समीकरणावरच झाल्या असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. त्याचा प्रभाव जे आहे तो आजही नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कायम पाहण्यास मिळणार असल्याचं चित्र आता या दिलेल्या उमेदवारीमधून स्पष्ट होत आहे. आमदार प्रकाश सोळंके हे पाच टर्मपासून माजलगाव मतदारसंघाचे आमदार आहेत, जे जातीने नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालत नव्हते, परंतु ह्यावेळेस त्यांनी सध्या जातीने माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं असल्याचं देखील विरोधाकडून बोललं जात आहे. याचबरोबर मोहन जगताप यांच्या शरद पवार गटाकडून ज्या उमेदवार सहाल चाऊस यांच्या सुनबाईला उमेदवारी दिली होती यांच्यावर आक्षेप घेतला होता, परंतु आक्षेप जरी घेतला असला तरी तो फेटाळून लावल्यामुळे आता मोहन जगताप यांच्या शरद पवार गटाकडून सहाल चाऊस यांच्या सोनबाई ह्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभा आहेत आणि त्यांच्या साथीला बाबुराव पोटभरे असल्यामुळे कदाचित दलित समाजाचं जे मतदान आहे ते बाबुराव पोटभरे यांच्या पाठीशी कायम उभा आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मुस्लिम, दलित, मोहन जगताप यांच्या बाजूने मराठा, याचबरोबर इतर समाज जो आहे तो उभा राहू शकतो अशी आकडेवारी जातनिहांची गोळाबेरीज करून ह्या निवडणुकीमध्ये सहाल चाऊस यांच्या सुनबाईला शरद पवार गटाकडून उमेदवारी दिली असल्यामुळे ही जर जातनिहान आकडेवारीचं गणित जर योग्यरित्या जर जुळून आलं तर कदाचित माजलगाव नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो कदाचित शरद पवार गटाचा देखील होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. परंतु आता जातीच्या समीकरणावर ह्या तीनही प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारी दिली असली तरी मात्र आता पंकजा मुंडे जे आहेत त्या मात्र माजलगाव नगर परिषदेमध्ये कशा पद्धतीने जादूची कांडी फिरवतात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे माजलगाव नगर परिषदेचा अध्यक्ष आपल्याला आपल्या गटाचा विजय व्हावा ह्यासाठी आता तीनही घटक पक्षाचे नेते जे आहेत ते आता ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे.
त्यामुळे प्रभाग निहान सभा घेण्याचं काम देखील ह्यांनी चालू केलेलं आहे. याबरोबरच मतदाराच्या गाठीभेटी घेण्याचं काम देखील चालू केलेलं आहे. माजलगाव नगर परिषदेचा अध्यक्ष जो आहे तो आमदार प्रकाश सोळंके यांच्या गटाचा ह्या मागचा होता. याचबरोबर ह्या नगर अध्यक्षाकडून अनेक विकास कामं जरी केले असले तरी मात्र हे झालेले विकास कामं जे आहेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित मतदार जो आहे तो प्रकाश सोळंके यांच्या गटावर नाराज असल्याचं बोललं जात असलं तरी मात्र आता मतदार जो आहे तो जातनिहान विचार जर करून कुणाला मतदान करतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जातनिहान मतदार जर पाहायचं झालं तर एक नंबरला नाव येत आहे ते म्हणजे मुस्लिम समाजाचं. मुस्लिम समाजाचं या ठिकाणी पंधरा हजार सहाशे चौदा मतदान आहे. तर त्यानंतर मराठा समाजाचं मतदान जर पाहिलं तर सहा हजार आहे. दलित समाजाचं मतदान पाहिलं तर साडेसात हजार आहे. तर ब्राह्मण समाजाचं मतदान पाहिलं तर तीन हजार सातशे आहे. जैन मारवाडी समाजाचं मतदान पाहिलं तर सातशे इतकं आहे. माहेश्वरी समाजाचं मतदान पाहिलं तर सतराशे इतकं आहे. कोमटी समाजाचं मतदान पाहिलं तर पाचशे आहे. तेली समाजाचं मतदान जे आहे ते आठशे आहे. वडार समाजाचं मतदान पाचशे आहे. कासार समाजाचं मतदान दोनशे आहे. कैकडी समाजाचं मतदान दोनशे आहे आणि धनगर समाजाचं जे मतदान आहे ते एक हजार आहे आणि नाभिक समाजाचं मतदान देखील एक हजार आहे आणि ह्या सर्व जातीसह इतर जातीचं जरी मतदान जे आहे ते एक एक हजार आहे. असं मिळून माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदानाचा आकडा जर पाहिला तर एक्केचाळीस हजार तीनशे बत्तीस इतकं मतदान माजलगाव नगर परिषदेमध्ये आहे. त्यामुळे एक एक्केचाळीस हजार तीनशे बत्तीस मतदार जे आहेत ते माजलगाव नगर परिषदेचा नगराध्यक्ष कुणाला निवडतात ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाने मुस्लिम ओबीसी चेहरा दिलेला आहे, तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या नेत्याकडून देखील मुस्लिम चेहरा समोर आणलेला आहे. परंतु भाजपने संयमाची भूमिका घेऊन या ठिकाणी कैकाडी समाजातून येणारे ज्ञानेश्वर मेंढके जे आहेत ते त्यांच्या लेकी अथवा कन्या डॉक्टर संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना उमेदवारी दिल्यामुळे जातनिहांचा फायदा नेमका कुणाला होऊ शकतोय ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.